आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद न्यूज नेटवर्क, Maharashtra Police News 24. वीर यशवंतराव घाडगे यांच्या जयंती कार्यक्रमात सरकारी अनास्थेवर नाराजी. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News 24. ज्या मातीतून जन्म घेऊन एका तरुणाने हसत हसत मृत्यूला कवटाळले, ज्याच्या छातीवर राष्ट्रध्वजाचा अभिमान घेऊन तो रणांगणात झुंजला, त्या वीर यशवंतराव घाडगे यांचे शौर्य आजही प्रत्येक भारतीयांसाठी प्रेरणादायी आहे. मरणोत्तर व्हिक्टोरिया क्रॉस या सर्वोच्च शौर्य पदकाने सन्मानित झालेले यशवंतराव घाडगे यांच्या जयंतीचा कार्यक्रम शुक्रवारी 9 जानेवारी 2026 रोजी माणगाव येथे पार पडला. यावेळी कर्नल किशोर मोरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले, पण त्याचवेळी शासनाच्या अनास्थेवर त्यांनी तीव्र नाराजीही व्यक्त केली. या कार्यक्रमात माणगावचे तहसीलदार विपिन लोकरे, पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे, चारिजन फाउंडेशनचे अध्यक्ष कॅप्टन निर्मल सिंग रंधावा, माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष सुरेश गायकवाड आणि विविध विभागाचे वीर यशवंतराव घाडगे आजी माजी सैनिक संघटना सचिव ऋषिकेश शिंदे, खजिनदार स्वप्नील वाघ, सहसचिव प्रकाश मोरे, महेंद्र गजमल, सुभेदार दीपक भोनकर, अधिकारी, कर्मचारी, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांच्या हस्ते यशवंतराव घाडगे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमात बोलताना कर्नल मोरे म्हणाले की ज्या वीराच्या पराक्रमाची दखल परदेशात घेतली जाते, ज्याचे स्मारक परकीय भूमीवर सन्मानाने उभे आहे, त्याच वीराच्या स्मृतीकडे स्वतःच्या देशात मात्र दुर्लक्ष होत आहे. यंदाचा जयंती उत्सव अत्यंत साधेपणाने साजरा झाला, कारण शासनाकडून पुरेसा निधी उपलब्ध झाला नाही. आजही यशवंतराव घाडगे यांच्या पराक्रमाचा धडा मराठी पाठ्यपुस्तकात समाविष्ट करण्यात आलेला नाही. एका वेळी पुतळ्यावर पक्ष्यांची विष्ठा पडत होती, ज्यामुळे पुतळा विद्रूप झाला होता. माजी आमदार अशोकदादा साबळे यांच्या प्रयत्नांमुळे त्यावर लोखंडी छत्री उभी राहिली असली तरी अजूनही सुशोभीकरणाचे काम अपुरे आहे. संग्रहालयाची मागणी. यशवंतराव घाडगे यांच्या स्मृती जपण्यासाठी सुसज्ज संग्रहालय असावे, अशी मागणी पुन्हा एकदा जोर धरत आहे. वीर यशवंतराव घाडगे यांची जयंती त्यांच्या बलिदानाला आणि राष्ट्रप्रेमाला साजेसा असावी, ज्यामुळे प्रत्येक नागरिकाच्या डोळ्यात अभिमानाचे अश्रू येतील, अशा भावना कर्नल मोरे यांनी व्यक्त केल्या. पुढील वर्षी तरी हा सोहळा भव्य स्वरूपात होईल, अशी आशा समस्त देशप्रेमी नागरिक बाळगून आहेत. Maharashtra Police News 24 साठी रायगड जिल्हा क्राईम रिपोर्टर भूषण सिसोदे.